हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा हा चाळीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. तर याची कटिंग जी आहे ती याआधी मी चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की पहा. आता इथे बघा आपण जे पॅटर्न आपण कटिंग केलेले आहेत तर ते अस्तरवरती ठेवायचे कसे आणि कटिंग कशी करायची त्यांची, जेणेकरून शोल्डरचं आपण जे साईड पार्ट आहे तर ते कसं ठेवायचं, त्याचबरोबर कटोरी कशी ठेवायची जेणेकरून शोल्डर आपलं उतरणार नाही आणि कटोरीसुद्धा व्यवस्थित अंगामध्ये फिटिंगमध्ये बसते. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर इथे बघा मी एक मीटर अस्तरचं कापड घेतलेलं आहे आणि बंद बाजू आहे ती माझ्या साईडने ठेवलेली आहे. तर बंद बाजूकडून बघा आपल्याला जो पाठीमागचा पार्ट होता तर तो ठेवायचा आहे आणि जसा आहे तसा इथे बघा मार्किंग करायचं आहे. म्हणजे कुठलीही मार्जिन गेड न करता आपल्याला पॅटर्न आहे त्याला लागूनच खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पहा मी या पद्धतीने मार्किंग करून घेतलं. आता सर्वात पहिले आपण याची कटिंग करून घेऊया, म्हणजे पुढचे जे पार्ट आहेत तर ते ठेवून आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. तर इथे बघा खडूची मार्किंग दिसते, त्याच्यावरती आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर बघू शकता इथं तर स्लीव्ह जी आहे त्या मोठ्या होत्या, तर त्यासाठी मी इथं एक मीटर अस्तरचं कापड घेतलेलं आहे. आणि साईज जर लहान असेल तर तुम्ही इथं जे आपलं रेग्युलरचं डोलरचं अस्तर असतं तर ते इथे तुम्ही यूज केलं तरी चालतं आणि त्याच्यावरती सुद्धा पॅटर्न जे आहे ते परफेक्ट असे बसतात. म्हणजे आपल्याला पायपिंगसाठी पण कापड उरतो आणि हुक आणि लूजपट्टीसाठी सुद्धा कापड आहे ते उरत असतं. मग त्याच्यामध्ये फक्त बघा इथे छत्तीसपर्यंत छत्तीसची साईज असते तिथपर्यंत तुमचे blouse cutting होऊ शकता. आणि साईज जर मोठी असेल तर तुम्हाला जास्तीचा इथं अस्तर वापरावा लागतो. आता इथे बघा जिथं आपण हा इथं पाठीमागचा पार्ट कटिंग केला आहे तिथे इथं आपल्याला साईड पार्ट ठेवायचा आहे. तर साईड पार्ट कसा ठेवायचा ते सुद्धा इथे तुम्ही व्यवस्थित पहा, म्हणजे तुमचे शोल्डर उतरणार नाही. आता बऱ्याचदा बघा आपण आता हा सरळ धाग्यामध्ये मी इथं साईड पार्ट आहे तो ठेवलेला आहे आणि या साईडला बघा एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती काढण्यासाठी हुकपट्टीसाठी मी एक्स्ट्राची जागा सोडलेली आहे. आता शोल्डर आहे इथे बघा मी सरळ धाग्यात ठेवलं होतं. जर तुम्ही या पद्धतीने ठेवून कटिंग करत असाल तर बघा असं तिरकस असतं ते, त्याच्यात कटिंग करायची नाही जेणेकरून तुमचे शोल्डर उतरणार नाही. तर या पद्धतीने सरळ धाग्यामध्येच आपल्याला जो शोल्डरचा पार्ट आहे म्हणजे साईड पार्ट आहे आपला तर तो ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं इथं कटिंग करायचं आहे. तर आपण जर थोडंफार जरी तिरकस ठेवलं तर शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात, तर ते होऊ नये. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही ही जी गोष्ट आहे तर तुम्ही ही नक्की लक्षात ठेवायची आहे, म्हणजे blouse cutting करताना तुमचा ब्लाऊज चुकणार नाही.
आता इथे बघा संपूर्ण इथं साईड पार्ट होता त्याला मी या पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर इथे बघा मी या पद्धतीने अस्तर आहे ते फिरवून घेते, म्हणजे मला कटिंग करायला सोपं जाईल. तर बघा इथं इथं खडूने मार्किंग केलेलं आहे, त्याला मी इथं कटिंग करते. आता या साईडला बघा बंद बाजूकडून ती पट्टी होती तर ती मी हुक पट्टीसाठी यूज करणार आहे. तर तिथे मी म्हणजे दीड किंवा सव्वा एक इंच एवढी ती पट्टी असेल तर ती इथं आपल्याला नंतर यूज करू शकतो आपण तिची. त्यासाठी मी इथं एक्स्ट्राची पट्टी नंतर कटिंग करावी लागणार नाही, म्हणजे मोजत बसण्यापेक्षा या पद्धतीने आपण एक्स्ट्राचं कापड आहे ते सोडायचं आणि या पद्धतीने तुम्ही मार्किंग करून घ्यायची आहे साईड पार्टची. आता त्याच्यावरती मी खडूने मार्किंग केलेलं आहे तर ते इथं कट करून घेते. तर बघू शकता इथं या पद्धतीने कुठलीही घाई करायची नाही, जेवढं आपण मार्किंग केलेलं आहे तेवढंच कटिंग करायचं आहे. आता इथं बघा अस्तर आहे ते व्यवस्थित ठेवायचं, कारण खालीवर दिसतंय ते काठ आहे ते व्यवस्थित ठेवते मी एकमेकांवरती. तर या पद्धतीने बघा आता बाहीची कटिंग करताना या पद्धतीने अस्तरचं कापड आहे ते व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे आपली बाही आहे ती एका साईडची लांब आणि एका साईडची छोटी होणार नाही त्यासाठी. तर बघा अस्तर आहे ते व्यवस्थित एकमेकांवरती व्यवस्थित ठेवून घेतलं. आता इथं जी आपण बाहीची कटिंग केलेली होती तर त्याचे पॅटर्न मी या पद्धतीने ठेवलेला आहे. तर बघू शकता इथं, तर यालासुद्धा आपण जसं आहे तसं मार्किंग करायचं. तर बघा इथं तुम्हाला बाही जर तुम्ही कटिंग करत असाल आणि ती जोडताना कमी पडत असेल तर त्याची कटिंग कशी करायची. तर इथे बघा मी प्रत्येक साईजची जी पॅटर्न असतात तर कोणतीही साईज असो, प्रिन्स कट असो किंवा कटोरी ब्लाऊज असो, तर त्या ब्लाऊजच्या कटिंगसोबतच मी बाहीची कटिंगसुद्धा दाखवत असते. आणि जर कटिंग करून तुमची बाही कमी पडत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तर तो नक्की पहा. हा चाळीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला वाटल्यास डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल या ब्लाऊजची कटिंगची, पेपर पॅटर्नची, तर तो व्हिडिओ सु सुद्धा तुम्ही नक्की पहा. आता इथं बघा आपण जे मार्किंग केलेलं आहे सेम त्याच्याचवरती आपल्याला कटिंग करायची आहे. आणि तुम्ही जर नवीन शिकत असाल तर टाचणचा वापर करायचा, म्हणजे टाचण ती अस्तरच्या ब्लाऊजला व्यवस्थित टोचून घ्यायच्या, त्याच्यानंतरच कटिंग करायची, म्हणजे ती हलणार नाही त्यासाठी. आता इथं बघा आपल्याला क्रॉसपट्टी ठेवायची आहे, तर क्रॉसपट्टीसाठी बघा मी अस्तर होतं ते व्यवस्थित ठेवून घेतलं. तर बऱ्याच आपण दा असं कटोरी ब्लाऊज जेव्हा शिवतो तर तेव्हा क्रॉसपट्टीसुद्धा कमी पडत असते, तर तसं होऊ नये यासाठी बघा एक्स्ट्राची क्रॉसपट्टी आहे त्याची कटिंग कशी करायची ती ट्रिकसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की पहा, म्हणजे तुमचं लक्षात येईल. चाळीस साईजचा ब्लाऊज असेल तर त्याची कटोरी कशी वाढवायची, त्याचबरोबर क्रॉसपट्टी कशी काढायची, बाहीची कटिंग कशी करायची, ते सर्व इथं मी तुम्हाला डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता इथं बघा कटोरीची कटिंग करताना कापड आहे तो नेहमी तिरकस धाग्यातच ठेवायचा आहे. बघा सरळ न ठेवता तुम्ही या पद्धतीने ठेवायचं जसं मी इथं ठेवलेलं आहे तसं. आता इथं बघू शकता इथं आपण हुकपट्टी लावत असतो, तर ही हा जो पार्ट आहे तो मी या पद्धतीने इथं ठेवलेला आहे आणि व्यवस्थित असं बघा इथं मार्किंग करून घ्यायचं आहे जसं आहे तसं. आणि इथे बघा साईड पार्टपेक्षा कटोरी जी आहे तर ती आपली एक्स्ट्रा हवी असते, तर ती कशी कटिंग करायची तर ते सुद्धा मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने बघा आता कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हा पार्टसुद्धा व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचा आहे. आणि कटोरी बघा तिरकस धाग्या धाग्यात जर आपण कटिंग केली तर ती शिवून घातल्यावरती अंगामध्ये परफेक्ट अशी बसत असते. आता इथं बघा या पद्धतीने आपण कटिंग करून घेतलेलं आहे. आता जे आपण अस्तरवरती पॅटर्न ठेवून कटिंग केलेलं आहे तर ते अस्तर आहे तर ते आपल्याला ब्लाऊज पीसवरती ठेवून ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर त्यासाठी इथं बघा मी अस्तरचा कापड आहे तो सरळ बाजूकडून इथं घडी घालून ठेवलेला आहे. आता इथं लायनिंग दिसत आहे त्या बाहीसाठी दिलेले आहे. तर इथं मी सर्वात पहिले बाहीची कटिंग करून घेते. तर बघू शकता इथं या पद्धतीने बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. आता त्याच्यानंतर बघू शकता बंद बाजूकड माझ्याकडनं ठेवलेली आहे मी, म्हणजे बंद बाजूकडून आपल्याला पाठीमागचा जो पार्ट असतो आपला तर तो ठेवायचा असतो. तर इथे बघा कापड आहे तर त्याच्यावरती बाकीचे पार्ट व्यवस्थित कुठे बसतील तर हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं, त्याच्यानंतरच सर्व पार्ट आहे ते कटिंग करायचे आहे. आता इथे बघा पाठीमागचा पार्ट मी या पद्धतीने इथं ठेवून घेतलेला आहे आणि साईड पार्ट त्याला लागून ठेवलेला आहे बघा. आता इथं आपली कटोरी आणि साईड पार्ट आहे तर तो इथं व्यवस्थित बसेल. तर या पद्धतीने मी इथं ठेवून घेते बघा व्यवस्थित असं. तर बघू शकता इथं या पद्धतीने ते ॲडजस्ट करावं लागेल, पण सर्वात पहिले आपण इथं पाठीमागचा जो पार्ट आहे तर त्याची कटिंग करून घेऊया, म्हणजे बाकीचे पार्ट ठेवून आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. तर या पद्धतीने बघा मी पाठीमागचा जो पार्ट आहे तर तो इथं कटिंग करून घेते आणि ते पण बघा इथं अर्धा इंच किंवा तुम तुम्ही पाव इंच एक्स्ट्राची मार्जिन सोडून हे पार्ट आहे ते मेन कापडावरती कटिंग करून घ्यायचे आहे. आता इथं बघा साईड पार्ट ठेवायचा आहे आपल्याला, तर इथं व्यवस्थित बसेल तो. तर या पद्धतीने ठेवून पाहूया, म्हणजे आपले बाकीचे पार्ट कुठे बसतील ते ते लक्षात राहील. तर बघा इथं सर्व पार्ट आपले या पद्धतीने व्यवस्थित येत आहे. तर मी जो आपला साईड पार्ट होता तो मी इथं ठेवलेला आहे आणि कटिंग करून घेतली. त्याच्यानंतर कटोरीसुद्धा बघा आपण जसं पॅटर्न आहे ते अस्तरवरती ठेवलं होतं तिरकस धाग्यामध्ये, सेम त्याच पद्धतीने इथं मी मेन कापडावरती सुद्धा त्याच पद्धतीने ठेवलेलं आहे बघा. आणि त्यालासुद्धा बघा पाव इंच किंवा अर्धा इंचची मार्जिन सोडून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर आता इथं बघा आपल्याला जी क्रॉसपट्टी आहे तिची कटिंग करायची आहे. तर मी या पद्धतीने इथं ठेवून कटिंग करून घेतली. तर फ्रेंड्स तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा मला नक्की कळवा. धन्यवाद.